मग आका तुम्ही बोलत्या निस्तीच वड्ड दे पोरांच्या. वड्डू नको तर काय बा बरं. आज ठाण्याला आज त्या राजे प्रतिष्ठान आहे ना, मग ते आज 7 वाजता कार्यक्रम ठेवले का नाही. मग ती सगळी ध्यानदार पोरं आहेत ना मुरबाडची, त्यांना सगळ्यांना ते बोलवले तिथं. मग त्यांना हुशार पोरं आहेत, मग त्यांना बोलवणारच आहे नाही का. मग ह्या पोरांना वड्ड द्यायला कारणच तो आहे ना. मग तो शेलवल्यांचं संदीप बाल, दलव्यांचं गणेश बाल ना, पवारांचं ते सुनील दादा आहेत ते, मग सगळं पाहितात ते. मग ते आपल्या पोरांचं आज पुरं घ्यायला घेतली, मग आपला झालं नको, झालंच पाहिजे. मग शिक्षणाची बघा आहे का पै बरं. मग ही अशी चांगले लोक आहेत ते, मग म्हणून ते बोलवलेत का नाही. मग आपल्या पोरांना आज आपण जर पुरं नाही नेली ना, आपलाच लोक नेऊ शकतात ना पुरं. मग अख्ख्या दुनियेचे दोरी येणार न्यायला, मग त्याच झाले ना. मग आपल्या लोकांनी जर एवढं कौतुक त्यांचा करायला घेतलंय, मग झाला नको. मग तुम्ही पण सांगा तुमच्या आलीतल्या बायांना. मग मग त्याच्यात तर पाहिजे नाही हो, नवीन लुगड्याची घडी मोडली आज. मग जायचे बोलले, मग चांगलं लोक आहे ना, चांगलाच गेला पाहिजे ना.